दादा ऐतिहासिक ऐतिहासिक विजय झाला.
कार्यकर्त्यांचा एकच वादा.
दादा, ऐतिहासिक विजय झालेला आहे, काय भावना व हा विजय कुणाला समर्पित करता?
हा विजय मी कार्यकर्त्यांच्या घरचं खाऊन लष्कर च्या भाकऱ्या भाजणाऱ्या, घरचं खाऊन लष्करच्या भाकऱ्या भाजणाऱ्या कार्यकर्त्यांना आणि त्यांच्या घरातल्या बायकोला समर्पित करतो. ती बिचारी बिचारी रात्री उशिरापर्यंत आमच्या पुनीत जोशीची बायको, ती लहान मुलगी झोपत नाही म्हणून रात्री उशिरापर्यंत वाट बघत बसायची आणि वाट बघत बसल्यानंतरही गेल्यानंतर जेवला नाही तर गरम करून वाढायची. आणि हा बोंबलत सकाळी पाच वाजता ती पोस्टल बॅलेट आणायला तिथे गणेश कला क्रीडाला जायचा. तर हे सगळं श्रेय आमच्या घराघरातल्या माय मावल्यांना जातं.
दादा, महायुतीला घवघवीत यश मिळालं आहे महाराष्ट्रामध्ये. लाडकी बहीण योजनेचा अ, काय परिणाम अ, जास्त मोठ्या प्रमाणात झालेला दिसतो याच्यामध्ये?
नाही, खूप फॅक्टर्स आहेत. लोकसभेनंतर आम्ही बसून कुठे चुकलो याची यादी केली, त्यातली एक एक चूक करेक्ट केली. हा जो तीन घटकांमध्ये संभ्रम निर्माण केला गेला होता, मग संविधान संविधान बदलतील हा एक संभ्रम, मराठा समाजामध्ये हे आरक्षण देणार नाही हा संभ्रम, अल्पसंख्याकांना ये तो आपको पाकिस्तान में भगाएंगे हा संभ्रम, या तिन्ही संभ्रमांना संपवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो.
दोनशे पंधरा कसबा पेठ विधानसभा मतदारसंघ सतरावी फेरीचा निकाल जाहीर करत आहोत. धंगेकर रवींद्र हरिराज सतराव्या फेरीतील मतं चार हजार एकशे बावन्न आणि सतराव्या फेरी अखेरील मतं सात हजार सातशे नव्वद. ठोकरे गणेश सोमनाथ एकशे बावन्न
लोकांनी पवार साहेबांना मूर्खात काढलं.
आणि चार हजार पाचशे सहा सतराव्या फेरी अखेर.
अरे बाबा, त्या मोदीजींनी घटना दिन साजरा केला, संविधान दिन, तुम्ही काय सांगता संविधान संपवणार?
हेमंत नारायण रासने चार हजार अठ्ठ्याण्णव. सतराव्या फेरी अखेर एक्क्याऐंशी हजार पाचशे पंच्याहत्तर.
असं संभ्रम दूर करण्यात यशस्वी झालं.
अरविंद अण्णा सोडवणेकर अठ्ठावीस.
एक दिलाने काम केलं, चुका संपवल्या, योजनांची मोठी यादी केली.
सतराव्या फेरी अखेर तीनशे एकोणपन्नास.
दादा, मुख्यमंत्री
दादा, दादा, भाजपचा मोठा विजय झालेला आहे, भाजपचा मुख्यमंत्री.
अरविंद ओंकार चार. सतराव्या फेरी अखेर एकशे पन्नास.
विचारून सांगतो.
सतराव्या.